श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, ऑलरेडी एक मी सोमवती अमावस्येचा उपाय मुलांसाठी करण्यात येणारा प्रत्येक आईनं आवर्जून केलाच पाहिजे तो व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर मी वर लिंक देते, नक्की जाऊन पहा. आणि आता हा सुद्धा व्हिडिओ जो आहे तो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर मंडळी, काय होतं, आपल्या घरामध्ये सतत घरातली स्त्री आजारी पडणं किंवा घरातली मुलं आजारी पडणं किंवा सतत पैशांच्या समस्या असणं, म्हणजे घरात पैसा तर येतो पण तो टिकत नाही, किंवा नोकरी व्यवसायामध्ये अजिबात यश मिळत नाही किंवा कुठल्याही गोष्टींमध्ये यश मिळत नाही, मुलांची सतत चिडचिड असते, घरामध्ये सतत कलह, भांडणं, वादविवाद घरातल्या सदस्यांमध्ये होत असतात. त्याचबरोबर कुठल्याही म्हणजे घराची कसल्याही प्रकारची प्रगती होत नाही. तर या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात तर आपल्याला त्याचा अंदाज नक्की येत नाही. आणि खरं तर पन्नास टक्के याला हे एकच कारण असतं, ते म्हणजे असतो आपल्या घराला लागलेला पितृदोष. आणि पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये कशाच प्रकारचं यश आपल्या घरामध्ये येत नसतं. आता प्रत्येकाचाच या गोष्टीवरती विश्वास असेल असं नाही, परंतु पितृदोष हा प्रत्येक घराला लागत असतो. आपण जर काही पितरांच्या गोष्टी वेळेवरती केल्या नाही तर मग पितृदोष आपल्याला लागत असतो किंवा इतरही कारणं यामागे असू शकतात. तर मंडळी, आता येत्या आठ एप्रिल रोजी आहे सोमवती अमावस्या आणि या दिवशी जर तुम्ही पितृदोष घालवण्यासाठी हा अगदी दोन मिनिटात होणारा उपाय जर तुम्ही केलात तर नक्कीच पितृदोषापासून तुमची कायमची मुक्ती होईल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळू लागेल हळूहळू, आणि जे दारिद्र्य आहे ना ते तुमचं संपुष्टात येणार आहे. किंवा जे काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, काही घरातले प्रॉब्लेम असतील, घरात कलह भांडणं होणं हे सुद्धा पितृदोषाचं खूप महत्त्वाचं कारण आहे. तर या गोष्टी हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसणार आहेत. तर आज सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला स्किप न करता संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, सोमवती येणारी ही जी अमावस्या आहे आठ एप्रिल रोजी, ती सोमवती आहे, कारण सोमवारी येणारी अमावस्या आहे त्यामुळे त्याला सोमवती अमावस्या म्हणतात. त्याचबरोबर आता सोमवती अमावस्या किंवा कुठलीही अमावस्या असते ना, या दिवशी आपण पूजेवरती किंवा दैविक कार्यांवरती भर दिला पाहिजे. मग नामस्मरण असो किंवा इतरही कामं असो, याच्यावरती भर जर दिला तर ज्या नकारात्मक शक्ती असतात ना त्या या दिवशी बलवान असतात. मग आपण जर नामस्मरण जरी करत राहिलो तरी त्या गोष्टी आपल्या घरामध्ये आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत नाहीत. तर या गोष्टी आपण सहजासहजी करू शकतो सोमवती अमावस्येच्या दिवशी किंवा इतरही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी. पण असा एक उपाय जो मी तुम्हाला आज सांगणार आहे ना, त्या उपायाने तुमच्या पितरांना मोक्ष मिळेल आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळेल आणि पितृदोषापासून तुमची कायमची मुक्तता होईल. तर कुठला आहे हा उपाय, जो की उपाय मी हा प्रत्येक अमावस्येला स्वतः करते. अगोदर मला माहिती नव्हतं, पण गेली दोन वर्ष हा उपाय मी कंटिन्यू करते आणि खरंच आणि खूप सारा फरक आपल्या घरामध्ये जाणवतो जाणवतो हळूहळू जाणवतो. लगेच तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी उपाय केला आणि त्याच दिवशी जाणवणार असं नाही.
सोमवती अमावस्या ही मोठी अमावस्या आहे, त्यापासून सुरुवात करा आणि प्रत्येक अमावस्येला हा उपाय करा. तीन चार अमावस्या गेल्यानंतर तुम्हाला समजेल की शंभर टक्के आणि आपल्या घरामध्ये फरक जाणवतो. तर कुठला आहे हा उपाय? तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला एक वाटीभर भात होईल एवढं तांदूळ घ्यायचं आहे आणि आपल्याला फक्त पाण्यामध्ये ते तांदूळ शिजवायचं आहे. मीठ न टाकता आपल्याला ते तांदूळ शिजवायचं आहे. ते तांदूळ शिजवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> आपल्या ते तांदूळ शिजवल्यानंतर आपल्याला त्या तांदूळावरती एक वाटी भात घ्यायचा, तो तांदूळाचा झालेला तयार, त्या तांदूळावरती आपल्याला काय तीळ टाकायचे आहेत आणि आपल्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे ना, त्या मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळा म्हणजे संपूर्ण घराला असा गोल हात करून दरवाजाच्या समोर उभं राहायचं आणि सात वेळा तो भात आपल्याला उतरवायचा आहे. आणि तुमचा टेरेस असेल किंवा गॅलरी वगैरे असेल तर एका साईडला एका कोपऱ्यात तो भात अशा रीतीने ठेवायचा की कावळे वगैरे तो भात खातील आणि त्याचा कुणाला त्रास होणार नाही, म्हणजे कोणाच्या अंगणात वगैरे तो भात पडणार नाही, कुणाच्या गॅलरीत तो पडणार नाही, अशा रीतीने आपल्याला ठेवायचा आहे. आणि जर टेरेस असेल तर उत्तम, टेरेस असेल तर तुमच्या टेरेसच्या चारही कोपऱ्यांमध्ये आपल्याला तो भात थोडा थोडा असा ठेवायचा आहे. तीळ आणि भात, तीळ आणि भात अशा प्रकारे आपल्याला या दिवशी ठेवायचा आहे. तर हा उपाय जर केला ना तर काय होतं, जर आपण पितृदोषाच्या समस्येने जर त्रास होत असेल तर या दिवशी जर आपण पितरांची पूजा केली, पितरांना नैवेद्य दाखवला किंवा अर्पण केला तर आपल्याला त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात आणि पितृदोषापासून आपली मुक्तता होत असते. त्यामुळे हा सोपा उपाय तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला स्वतःला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही खरंच. कारण या दिवशी बरेचसे लोक जे असतात ना ते विविध धार्मिक कार्य करतात, शिवाय गंगा स्नान वगैरे म्हणजे करतात जसं शक्य असेल तसं. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा काय टाकावं याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. खरंच अमावस्येच्या दिवशी जर आपण हे छोटे छोटे उपाय जर केले ना तर नक्कीच याचा फरक आपल्याला जाणवत असतो. आता प्रत्येकाची श्रद्धा विश्वास असेल असं नाही, काहींना अंधश्रद्धा सुद्धा वाटू शकते, पण खरं ज्यांना त्रास होतो त्यांची नक्की श्रद्धा या गोष्टींवरती बसत असते. त्यामुळे हा छोटासा उपाय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.